Malegaon बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी साध्वी ठाकूर हिनं भाजपमध्ये प्रवेश केला असून मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथून ती लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. भोपाळमध्ये त्यांचा मुकाबला होणार आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांच्यासोबत.
साध्वी प्रज्ञा सिंह लढवणार भोपाळमधनं निवडणूक. प्रज्ञा सिंहवर कथित भगवा दहशतवादाचा आरोप. दिग्विजय सिंगांनी केला भगवा दहशतवादावर आरोप. नशिबाचा खेळ बघा, आरोप लावणाऱ्या विरोधात उभी ठाकलीये कथित भगवा दहशतवादी. दिग्विजय सिंग यांनी भगवा दहशतवादाचा मुद्दा उचलला होता आणि आज नशिबाचा खेळ बघा, ज्यांच्यावर कथित भगव्या दहशतवादाचा आरोप लावण्यात आलाय त्यात साध्वी प्रज्ञा सिंग आज त्यांच्या समोर उभ्या ठाकल्या. याआधी दिग्विजय सिंग यांनी भगव्या दहशतवादावर अनेक मुद्दे उपस्थित केले, त्यावर अनेकदा आरोपही लावले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ इथून त्या लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. काँग्रेसनं भोपाळमधनं माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांना उमेदवारी दिली. साध्वी प्रज्ञा यांच्याकडे कट्टर हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पाहिलं जातं. साध्वी प्रज्ञा यांना भोपाळमधनं भाजपने उमेदवारी दिल्यास दिग्विजय विरुद्ध साध्वी असा सामना रंगणार आहे. साध्वी प्रज्ञा कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. साध्वी प्रज्ञा यांचा जन्म मध्य प्रदेशच्या भिंड जिल्ह्यातील कछवाह गावात झाला. त्यांनी इतिहास विषयात पदव्युत्तर पदवी घेतली आहे. सुरुवातीपासूनच त्यांचा ओढा उजव्या विचारांकडे होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी शाखा असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या त्या सक्रिय सदस्य होत्या. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात त्या आरोपी आहेत. एनआयए कोर्टानं दोन हजार सोळा मध्ये साध्वीसह अन्य आरोपींना मोक्का कायद्याखालील आरोपांतनं मुक्त केलं. मात्र त्याचवेळी युएपीए खालील आरोप कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये कोर्टानं या कायद्याखाली आरोपही निश्चित केले असून त्यानुसार सध्या खटला सुरू आहे.
सबसे पहले उन्होंने जो बीज बोया है कि हमारे धर्म, सनातन धर्म और भगवा को जो अपमानित किया है, जो उन्होंने भगवा को आतंकवाद और हिंदुत्व को आतंकवाद बोला है, वो उनका हमारे लिए एक वो मुद्दा रहेगा. मुद्दा नहीं, मैं भगवा को सम्मान दिलाकर रहूंगी.
सोच समझकर उचित समय पर भारतीय जनता पार्टी ने अपने प्रत्याशी का, सुयोग्य प्रत्याशी का चयन किया है और ये दिन हमारे लिए विजय प्राप्ति के लिए पर्याप्त है.
भोपाळच्या जागेसाठी बारा मे रोजी मतदान होणार आहे. भोपाळ मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. आता भगव्या दहशतवादाचा आरोप लावणारे दिग्विजय सिंग बाजी मारणार की कथित भगवा दहशतवादाचा आरोप असलेल्या साध्वी प्रज्ञा सिंह बाजी मारणार हे येणाऱ्या काळात ठरवणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.